दरवेळी आपल्यातच काही कमी असेल असं नाही. कधी कधी समोरच्याची अपेक्षासुद्धा अवाजवी असू शकते. स्वप्नांच्या मागे पळताना आपण काय मागे सोडतोय याची जाणीव आपल्याला स्वतःला असायला हवी. मग ती नाती असू दे किंवा इतर काही. जमेल तसं त्यांना सोबत घेऊन जायला हवं. यशाचं शिखर गाठल्यावर त्याबद्दल आनंद व्यक्त करणारच कुणी नसेल सोबत तर काय अर्थ त्या यशाला? आयुष्यात कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्यायचं आणि कोणती गोष्ट सोडायची हे उमगलं की मग जगणं सोपं होऊन जातं. नाहीतर आपला बराचसा वेळ अग्रक्रम ठरवण्यातच निघून जातो. ठेवाव्या काढून अहंकाराच्या चपला आणि द्यावे ज्ञान मंदिराच्या द्वारावर दस्तक. असो नीच वा सान थोर कुणीही रिक्त हस्ते कधीच परत पाठवत नाही पुस्तक. स्वतःच्या क्षमतेवर आपणच शंका घ्यायला लागलो की मग परिस्थितीला दोष द्यायचा अधिकार राहतच नाही आपल्याला. स्वतःच्या आयुष्यात काय चाललंय याकडे लक्ष न देता बऱ्याचदा इतरांच्या आयुष्यात डोकावण्याची सवय जास्त असते आपल्याला. म्हणूनच कदाचित उर्वरित विश्वास सजीव सृष्टीचं अस्तित्व शोधणाऱ्या माणसाला साध्या पृथ्वीवरचं स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी झगडावं लागतं. यश अपयश या गोष्टीचा वापर स्वतःला समृद्ध करण्यासाठी करावा. इतरांच्या मतावरून स्वतःच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत बसू नये. कारण यश पदरी पडलं तर जग सलाम करतं, पण अपयश झाला तर तुमच्या संघर्षाला जगाच्या लेखी कवडीचीही किंमत राहत नाही. सदैव असमाधानी राहण्याचा माणसाला शापच आहे कदाचित. इतरांच्या आपल्याकडून असलेल्या अपेक्षा वाढल्या की मग मिळालेल्या यशाचंही ओझं होऊन जातं. आपण आपलं अस्तित्व दर्शवलं नाही की आपली जागा नकळतपणे दुसऱ्याला दिली जाते. माणसाचा स्वभावच आहे तो.